नमस्कार, Sapna Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया मुगाचे डोसे. त्यासाठी लागणारे साहित्य.
आणि मूग पाच ते सहा तास भिजत ठेवल्यात. बटाटा उकळून घेतले, कांदा, बीट, टॅमॅटो, पावभाजी मसाला, गरम मसाला, हळद, चाट मसाला, मॅगी मसाला, मीठ, अद्रक लसणाची पेस्ट.
आपण आता तांदूळ वाटून घेऊ. आता आपलं वाटून झाले. याच्यात मी तो तांदळाचा पाणी काढून ठेवलेला तो टाकलेला थोडासा. आता आपण हे काढून घेऊ. आता आपलं वाटून झाले. आता आपण काढून आता आपण मूग वाटून घेऊ. आता वाट आता आपले मूग पण वाटून झालेले आहेत. याच्यात पण मी थोडंसं पाणी घातले. आता आपण याच्यात काढून घेऊ. आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. चांगला मिक्स करून घेऊ. जास्ती पातळ नाही करायचं, आपल्याला मीडियमच ठेवायचा. आता आपला मिक्स झाले. आता आपण सारण बनवून घेऊ. आता आपलं तेल गरम झाले, आपण याच्यात राई टाकून घेऊ. राईला थोडं फुटून देऊ. आता आपण याच्यात कांदा घालून घेऊ. कांदा आपण गोल्डन करून घेऊ. कांदा लवकर गोल्डन होण्यासाठी आपण याच्यात आता मीठ घालून घेऊ. मीठ आपल्या चवीनुसार घालू. आता मीठ घालून झाले. आता आपण परतून घेऊ.
आता कांदा आपला गोल्डन झाले, याच्यात आपण लसूण मिर-, मिरची अद्रकची पेस्ट टाकून घेऊ. आपल्याला जेवढा तिखट पाहिजे तेवढं त्या हिशोबाने आपण टाकून घेऊ. तर मिक्स करून घेऊ. याला चांगले परतून घेऊ. आता आपलं परतून झाले, आता आपण तांबटा घालून घेऊ. तांबटा पण चांगलं शिजून घेऊ. आता आपला तांबटा शिजले, याच्यात आपण आता सर्व मसाले घालून घेऊ. आता चांगले मिक्स करून घेऊ. आता मिक्स झालेत, आता आपण याच्यात बटाटा घालून घेऊ. चांगला मिक्स करून घेऊ. आपले मसाले जळतील म्हणून आपण गॅस कमी मीडियमवर करून ठेवू. आता आपले चांगले मिक्स झालेत, याच्यात आपण आता कलर येण्यासाठी बीट घालून घेऊ. याला पण चांगला आता मिक्स करून घेऊ. आता आपला चांगला मिक्स करून झालेला आहे आणि मॅश पण केले आपण त्याला. आता याच्यात आपण कोथिंबीर घालून घेऊ.
आता आपलं सारण झालेलं आहे. आता गॅस बंद करू. आता पहिले आपण तेल लावून घेऊ. तेल आणि कोथिंबीर. आता आपण थोडासा तेल लावून घेऊ. आता आपण याच्यावर भाजी लावून घेऊ. आता आपला डोसा झालेला आहे. आता आपण काढून घेऊ. आता आपण दुसरा पण बनवून घेऊ.
आता आपले डोसे झालेले आहेत, आता काढू. आता आपले मुगाचे डोसे झालेले आहेत. आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.